हॅलो नमस्कार, कसे आहात? आज मी तुमच्यासमोर अतिशय सिंपल रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नवीन नवीन जर नाश्ता केले ना तर मुलांना अतिशय सुंदर आवडतात. असाच हा झटपट होणारा इन्स्टंट असा नाश्ता आहे. रवा आणि पोहे वापरूनच आपण करणार आहे, बाकी कोणते साहित्य त्यामध्ये आपण टाकणार नाही आहे. इथे मी एक वाटी रवा घ्यायचा आपल्याला. आता रवा मी इथे जाडा रवा वापरलेला आहे, तुम्ही बारीक रव्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. एक वाटी रवा घ्यायचा आणि कोणत्याही एका वाटीनेच तुम्ही माप घ्या. आता त्या रव्यामध्येच टाकण्यासाठी मी इथे पोहे घेतलेले आहे. अर्धी वाटी पोहे घ्यायचे आपल्याला आणि इथे जाड पोहे वापरले आहे आणि अर्धी वाटी पोहे टाकायचे. पोहे टाकल्यामुळे कसा थोडासा कुरकुरीतपणा येतो, म्हणून आपण इथे पोह्याचा वापर केलेला आहे. आणि भरपूर पाणी टाकायचं आपल्याला, पूर्ण पाणी पातेलं भरेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि तसंच आपल्याला फक्त पाच मिनटं ठेवायचं आहे. पाच मिनटाच्या वर आपल्याला ठेवायचं नाही आहे, कारण त्यामुळे कसा रवाईसुद्धा फुलतो आणि जे आपण त्यामध्ये पोहे टाकले आहे ना ते सुद्धा चांगले फुलून येतात आणि त्यामधला जो घाण असतो, मळ असतो ते सुद्धा सहज निघून जाते, म्हणून आपल्याला पाणी भरपूर टाकायचं आहे. आता पाच मिनटं झालेले आहे. पाच मिनटानंतर आपल्याला काय करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला वरचं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, या पद्धतीने आपल्याला पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी आपलं निघून गेलेलं आहे, रवासुद्धा त्यामधला निघाला नाही आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला दही टाकायचं आहे. दही थोडं आंबट असलं तरी चालेल किंवा ताजं असलं तरी चालेल, पण दही दोन किंवा तीन चम्मचच तुम्ही दह्याचा वापर करा, जास्त दह्याचा वापर करायचा नाही. आणि नंतर मीठ टाकायचं. सगळं साहित्य टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव करायचं, पूर्ण छान आपल्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर परत आपल्याला काय करायचं, आता पाच किंवा दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता दहा मिनटं पूर्ण झालेले आहे. रवासुद्धा छान फुललेला आहे, आपले पोहेसुद्धा छान मुरलेले आहे. आणि नंतर पूर्ण आपल्याला परत आपल्याला चमच्याने एकसारखं करून घ्यायचं. आता तिथे त्याच्यामध्ये मी टमाटर टाकलेले आहे. एक आपल्याला टमाटर बारीक असा चिरून टाकायचा, एक कांदा टाकायचा आणि इथे पालक टाकलेली आहे. अजून तुम्ही त्यामध्ये भाज्या टाकू शकता, जसं तुम्ही त्यामध्ये गाजर टाकू शकता, पत्ताकोबीसुद्धा टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता. बरंच तुम्ही त्यामध्ये भाज्यांचा वापर करून टाकू शकता. आता इथे हिरवी मिरची टाकलेली आहे आणि नंतर अर्धा चमच इथे तिखट वापरलेला आहे. थोडा धने पावडर, जिरे पावडर आपल्याला ते सुद्धा त्यामध्ये टाकायचं आणि सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे.
आणि शेवटी आपल्याला थोडासा सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा टाकायचा आणि नंतर आप आप एका साईडला आप्पे पात्र आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. मी एका साईडला आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आप आप्पे पात्र आपल्याला चांगले गरम होऊ द्यायचं आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे आणि नंतर चमच्याने आपल्याला आप्पे एक थोडं थोडं मिश्रण टाकून टाकायचं आपल्याला. नंतर झाकण ठेवायचं. दोन मिनटं किंवा तीन मिनटांनी बघितलं ना तर बघा आपले आप्पे छान असे वरून छान असे कोरडे थोडे झाले की नंतर आपल्याला काय करायचं, पलटून घ्यायचं आहे. हे आप्पे वरून छान कुरकुरीत राहतात आणि आतूनसुद्धा नरम असतात. थंडे जसे थंडे होईल ना तसे हे कुर हे आप्पे अजून छान लागतात खायला. आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने सगळे आप्पे आपल्याला छान काढून घ्यायचं आहे. हलका असा नाश्ता आहे आणि अतिशय पौष्टिक असा आजचा नाश्ता आहे. तुम्ही मुलांना करून देऊ शकता किंवा दुपारी सुद्धा तुम्ही मुलांना करून देऊ शकता. अतिशय झटपट होतो, दहा मिनिटांमध्ये होतो, काही जास्त याला आपल्याला वेळ लागत नाही. बघा असे टम असे असे छान असे आपले आप्पे झालेले आहे. आता हे आप्पे टमाटर सॉससोबतसुद्धा अतिशय सुंदर लागतात. बघा मी तुम्हाला एक फोडून दाखवला आहे, किती सुंदर आणि छान जाळीदार असे छान झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल Anita's Gruhini Kitchenला सर्च करा आणि सबस्क्राईब.